शिकत असताना पहिलं ध्येय निश्चित करा. तुमचं ध्येय काय? पुढे.
नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatakya YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज ganapati आलेले आहेत आपल्या घरी. ganeshotsav एकदम खेलीमिलीच्या वातावरणात पारंपरिक पद्धतीने आतापर्यंत चाललेला आहे गावामध्ये. तर आमच्याच गावातील एक सार्वजनिक मंडळ आहे गणेश प्रतिष्ठान. तर म्हणजे जवळपास तेरा ते पंधरा वर्ष झालेले आहेत गणेश प्रतिष्ठानला. तर ते सार्वजनिक ग ganeshotsav साजरा करतात आणि त्याच निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी आज त्यांनी विद्यार्थी गुणगौरव सोहळा, जे गावातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा आणि गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक असतात ज्यांनी गावासाठी हयात घालवलेले असते अशा नागरिकांचा इथे सत्कार समारंभ आहे. तर आपण आज तिकडेच जात आहोत. कार्यक्रम आज आहे जवळपास सात वाजता. तर आज तिकडे जाऊ, त्यांच्या कार्यक्रमाबद्दल आपण जाणून घेऊया, त्यांचा काय कार्यक्रम अनुभवूया. आणि आपला हा सार्वजनिक ganapati आपल्याला video मध्ये बघायला नाही भेटला तर या video मध्ये आपल्याला बघायला भेटेल ganapati कसा आहे, काय तो मंडळ कुठल्या पद्धतीने काम करतो, तर याबद्दल आपण जाणून घेऊ. तर चला आता मी तिकडे जाऊया आपण. मित्रांनो, तर आता मी इथे आमच्या गावचा जो गणेश प्रतिष्ठान पनेले आहे त्यांच्या सभागृहात पोचलो आहे. तर इथे आपला बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आता पुढील कार्यक्रम आहे आपला विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि जे ज्येष्ठ श्रेष्ठ गावातील आहे ते सत्कार सोहळा आहे. तर आता आपण पुढील काय कार्यक्रम बघूया.
सुस्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच पित्याने निर्माण केलेले स्वराज्य ज्यांनी अबाधित राखण्याचं काम केलं ते स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, या सर्व महापुरुषांचे विचार कायद्याच्या चौकटीमध्ये यांनी बसवण्याचं काम केलं ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर महामानव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तसेच आज जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे ते श्री सन्मान्य सन्मान्य श्री गणेश प्रतिष्ठान आणि ज्यांच्या आगमनाच्या ज्यांच्या आगमनाने आज ज्या सर्व कोकणामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते गणपती गजानन महाराज तसेच सर्व गणेश प्रतिष्ठानचे कार्यकाल कार्यकर्ते. आज कुठलाही कार्यक्रम असला की आपण एक जबाबदार व्यक्ती नेमत असतो. तर मी आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष निलेश मोडके यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं.
गणेश प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकारिणी आणि सदस्यांच्या वतीने आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना अनुमोदन देत आहे.
आजच्या कार्यक्रमात मला अध्यक्षपद द्यायची मी स्वीकारतो.
सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी संत तुकाराम महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचं आहे, दीपक प्रज्वलन सुगंधी पूजा करायची आहे.
श्री गणेश प्रतिष्ठानतर्फे मान्यवरांचे स्वागत करण्यात आलं. त्यानंतर आमच्या गावातील सुपुत्र बबन महाराज काप यांना सांप्रदायिक आध्यात्मिक क्षेत्रातील विशेष सन्मान पुरस्कार देण्यात आला. तसेच आमच्या गावातील श्री सुभाष दगडू पोटले यांना विशेष सन्मान पुरस्कार देण्यात आला. मान्यवरांच्या पुरस्कारानंतर vidhyarthigunagauravsohala संपन्न झाला.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज गणेश प्रतिष्ठान पन्हेळी यांच्या माध्यमातून आज गुणगौरव सोहळा साजरा करण्याचे जे नियोजन केलं आहे त्या मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व वरिष्ठ मंडळी हो, तसेच ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, लहान थोर मित्रमंडळी हो, खऱ्या अर्थाने या गणेश मंडळाने प्रत्येक म्हणजे प्रत्येक वर्ष म्हणण्यापेक्षा दरवर्षाप्रमाणे जवळपास बारा वर्ष पूर्ण झाली आणि तेराव्या वर्षाचे पदार्पण करत असताना हा कार्यक्रम हाती घेतला आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या मुलांना कसं घडवलं जातं, कसं शिकवलं जातं, मग त्याच्यामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, अशा अनेक माध्यमातून या मंडळाच्या माध्यमातून हे शिकवलं जातं. खऱ्या अर्थाने या मंडळाचे स्वागत करावं तेवढे कमीच आहे. गावाच्या कुठल्याही कामामध्ये देखील त्यांचा खूपसा मोलाचा वाटा असतो, तसेच सुखादुखामध्ये किंवा सगळ्या बाबतीत त्यांनी खूप पुढाकार घेतलेला आहे. तर मी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढी शुभेच्छा देतो की असेच कार्यक्रम याच्या पुढे राबवावेत आणि आपल्या मुलांना योग्य तो मार्गदर्शन मिळावा यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत असतात, तर यापुढे असेच राहावे एवढंच बोलून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार करतो. आणि ह्या मंडळाने आज तेरा वर्ष पूर्ण झाले, एक तप एक वर्ष झालेलं आहे. मला वाटतं याने शंभर वर्ष होईपर्यंत नवीन पिढीने हा कार्यक्रम उचलायचा आहे असं मला तरी वाटतं. आपण इथे पण आपण थांबू शकतो, पण नवीन पिढीला त्याचं चालवायचं आहे. त्यांनी वडिलांच्या पश्चात कार्यक्रम राबवत आज या ठिकाणी पोहोचवलेला आहे. तर पुढची वाटचाल तुमची आहे, तुमच्या आमच्या पाठीवर तुम्हाला असणारच आहोत तोपर्यंत. नंतर तुम्हाला ती वाटचाल करायची आहे. अध्यक्ष साहेब आहेत मार्गदर्शन करायला, मुंबईचे सचिव आहेत, काही महिला आहेत. सर्वांनी विचार केला तर हा एकोपा जर चालवला तर मला वाटतं आमच्या काय धन्य वाटेल की बाबा काहीतरी होतंय, गावाने उन्नती वाढते, ह्या उद्देशाने चाललं पाहिजे.
आदरणीय व्यासपीठ आणि अम, गणेश प्रतिष्ठान मंडळाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे म- ग्रामस्थांचे अध्यक्ष आणि सगळ्या कार्यकारिणी आणि महिला मंडळाच्या कार्यकारिणी सर्व आणि बसलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज अवश्य या गणेश प्रतिष्ठानने खूप चांगला प्रयास केला आहे, परंतु त्या प्रयासातून त्यातून आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. आणि या मुलांनी तर असंच ध्यान करा की मी पण शिकेन आणि मी पण गावासाठी काहीतरी करेन, अशा यांच्याकडून आदर्श तुम्ही पण घ्या, कारण गावाला आता एक हुशार मुलांची गरज आहे. आणि तुम्ही जर या गणेश प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने जर पुढे गेला तर भविष्य भविष्यामध्ये आपल्या गावाचं नाव देखील उज्ज्वल होईल. आणि ह्यांनी मला आमंत्रण दिल्याबद्दल गणेश प्रतिष्ठानचे म- मी खूप खूप आभार मानते.
अ, सुरुवातीला तुम्हाला गौरी ganapati सणाच्या निमित्ताने सर्वांना अ, मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो. अ, आणि गेली तेरा वर्ष म्हणजे बारा वर्ष आपण हा सातत्याने हा उत्सव गौरी ganapati सणाचा गणेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून साजरा करत आहोत. अ, ह्या वर्षी अ, तेराव्या वर्षात आपण पदार्पण केलं आहे आणि तो जल्लोष, तोच उत्सव द- दरवर्षी म्हणजे उपस्थिती वाढते आहे आणि चांगले कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवत आहोत. हो. तर अ, मंडळाची मला वाटतं ग- ganapati बाप्पाच्या कृपेने अ, भरभराटी नेहमी होत आहे आणि अ, चांगले उपक्रम तुम्ही राबवत आहात आणि अ, मंडळाची म्हणजे प्रगतीच होत आहे. एक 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 चांगलं म्हणजे अ, तुम्ही कार्यक्रम करत आहात, त्याबद्दल तुमचे पण सर्वांचे धन्यवाद देतो.
आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्व विद्यार्थी मित्र, तुम्हाला सर्वांना नमस्कार.
आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या सर्वांच्या प्रेरणेमुळे मी आज तुमच्या समोर खऱ्या अर्थानं उभा आहे. तुमची माया, तुमचं प्रेम, तुमची प्रेरणा या गावाचं आस्था जर माझ्या पाठीशी उभी नसती तर आज मी तुमच्या समोर उभा नसतो. आमचे छोटे बंधू रवींद्रजी मोडक यांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये उल्लेख केलेला आहे. बंधूंनो, जीवन हे क्षणभंगुर आहे. आपण म्हणतो की जीवनामध्ये मला हे पाहिजे, ते पाहिजे, पण हे सर्व नश्वर आहे. काही आपल्याजवळ राहत नाही. फक्त तुमचं जे राहतं ते तुमचं आचरण, तुम्ही लोकांकडे केलेला संवाद, तुम्ही लोकांना दिलेले प्रेम, तुम्ही लोकांना दिलेली माया हीच आपल्या कामी येते आणि आपल्या अडचणीमध्ये ती उपयोगी पडते. हे मी स्वतः माझ्याकडून मी जिवंत उदाहरण तुम्हाला देत आहे. कारण आपण जीवनामध्ये जगत असताना बरंचसं आपण काही खास खालगी पाहत असतो, परंतु हे सगळं जीवन जगत असताना प्रत्येक मानवाने प्रेम भावनेने प्रत्येकाशी राहिलं पाहिजे. हीच खरी माणुसकी ही आपण सर्वांनी जपली पाहिजे.
प्रशांत दादा काप यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन आम्हाला करावं.
हॅलो, जय जिजाऊ, जय शिवराय. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना, या महामानवांना वंदन करून आज गणेश प्रतिष्ठान पणेली आयोजित ज्येष्ठांचा सत्कार आणि विद्यार्थी गुणगौरव या सोहळ्यात विचारपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष निलेशजी मुळक, गावचे अध्यक्ष रमेशजी पाकड साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व मंडळाचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि मित्रमंडळी हो आणि विद्यार्थी मित्र हो, आज गणेश प्रतिष्ठान मंडळाचा तेरावा वर्धापन दिन साजरा करत असताना माझ्यासारख्या वक्ता म्हणून या ठिकाणी तुम्ही आमंत्रित केलं त्याबद्दल मी गणेश प्रतिष्ठान मंडळाचा शतशः ऋणी आहे. खरं तर मी काही फार मोठा वक्ता नाहीये, परंतु तुम्ही त्या योग्यतेचं मला समजलात आणि मला इथं विचार मांडण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी गणेश प्रतिष्ठान मंडळाचा खूप खूप आभारी आहे. खरं तर अंकलनीच माझं काम अर्ध काम हलकं करत होते, त्यांना आणखी संधी मिळाली असती तर बरेचसे काम हलकं झालं असतं. असो, गेली तेरा वर्ष बारा वर्ष तुम्ही सातत्याने या मंडळाच्या वतीने हे लोकोपयोगी उपक्रम सातत्याने राबवतात, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत आहात. हे खरंच तुमचं कार्य वाखाणण्याजोगं असंच आहे. मी विद्यार्थी विद्यार्थ्यांकडे वळण्यापूर्वी मी मंडळाबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. गेली बारा वर्ष तुम्ही सातत्याने या मंडळाचं कार्य करत आहात. या मंडळाला एका उंचीवर नेण्याचे तुमचे जे ध्येय ध्येय ठेवलात त्या ध्येयाला खरंच तुम्ही ध्येया त्या ध्येयाला तुम्ही आणखी उंचीवर न्याल अशी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे बारावा वर्षात तेरावा वर्षात पदार्पण करत असताना तुम्ही आणखीन तुम्ही रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करत असताना आणखीन तुम्ही मामाने म्हटल्याप्रमाणे शंभर वर्ष तुम्ही या मंडळाचं कार्य सतत निरंतर चालू ठेवाल अशी मी आशा व्यक्त करतो. खरं तर मी मंडळाच्या एक गोष्ट नमूद करू इच्छितो की आपण सर्वजण अनेक क्षेत्रामध्ये करत असता, गावाच्या कार्यात तुम्ही हिरिरीने सहभाग घेत असता, अनेक क्षेत्रामध्ये वावरत असता, अनेक कार्य तुम्ही या मंडळातर्फे राबवत असता. परंतु हे राबवत असताना या मंडळाचे सुद्धा कार्यकर्ते या गाव पातळीवरती, या समाज पातळीवरती घडायला पाहिजेत. तुम्ही मेहनती कार्यकर्ते मेहनती खूप करता, मेहनत खूप करता, परंतु तुमच्या कार्याची दखल तुमच्या कार्याची दखल हे गाव पातळीवर सुद्धा यायला पाहिजे. कारण तुम्ही तुमच्या मंडळापुरतं मर्यादित न राहता तुम्ही तुमच्या गावाला या ठिकाणी तुम्ही ज्या मातीत जन्मला, ज्या मातीत तुम्ही कार्य करता, ज्या गावासाठी तुम्ही हे सर्व खरडून चाललेलं आहे. हॅलो हॅलो तर मला कार्यकर्त्यांना इथं नमूद करायची एक गोष्ट वाटते की तुम्ही तुमच्या मंडळापुरतं फक्त मर्यादित न राहता समाज पातळीवर, गाव पातळीवर तुम्हाला ठसा उमटवता आला पाहिजे. या मंडळांनी या कार्यक्रमांच्या माध्यमातून कार्यकर्ते घडवले पाहिजेत, तरच तुम्हाला तुमची दखल या गाव पातळीवर घेतली घेतली जाईल. नुसतंच तुम्ही फक्त या गणेश मंडळापुरतं मर्यादित न राहता की या ठिकाणी एवढंच कार्य तुमचं कार्यक्षेत्र मर्यादित न राहता ते कार्यक्षेत्र कसं वाढावं यासाठी या गणेश प्रतिष्ठान प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी मला वाटतं. मी या ठिकाणी आता विद्यार्थ्यांकडे वळणार आहे. खरं तर आपल्याकडे बरेचसे विद्यार्थी दहावी, बारावी, पंधरावी पदवीधर होत असतात, अनेक विद्यार्थी होत असतात. महाराष्ट्रात दरवर्षी जवळजवळ लाखो विद्यार्थी पासआउट होत असतात, परंतु ते सर्वच आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतात का हा प्रश्न मला पडतो. आपल्याकडे सुद्धा ती गुणवत्ता कमी नाही. मी प्रत्येक वर्षी बघतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघतो, फेसबुकच्या माध्यमातून बघतो, अनेक पुरस्कार आपल्या आपल्याला मिळत असतात, परंतु मोजकीच अशी मंडळी आहेत ती या क्षेत्रापर्यंत पोहोचतात, या ध्येयापर्यंत पोहोचतात. मग आपण खरंच क्षेत्रामध्ये यशस्वी होतो का? आता बरेचसे जण या ठिकाणी मला आपण हे पुरस्कार स्वीकारला, ते दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत, तरी बऱ्याच जणांनी पुरस्कार स्वीकारला, परंतु ती सगळे सर्वच विद्यार्थी त्या ध्येयापर्यंत जात नाहीत. मग का जात नाहीत? मग आपण नक्की कमी कुठे पडतो, आपलं चुकतं कुठे, आपण काय करतो? तर आपलं आपण ध्येय निश्चित करत नाही. आज मी या ठिकाणी मी सांगू इच्छितो विद्यार्थ्यांना की आपण शिकत असताना पहिलं ध्येय निश्चित करा. तुमचं ध्येय काय, पुढे तुम्ही जाणार कुठे, आपल्याला इथपासून सुरुवात करता करून आपण कुठपर्यंत आपल्याला जायचं आहे, आपल्याला कोणत्या उंचीवर जायचं आहे, हे तुम्ही पहिले डिसाईड करा, तरच तुम्ही पुढे यशस्वी वाटचाल कराल. तुम्ही आता जवळजवळ या ठिकाणी बसलेले विद्यार्थी सोळा, सतरा, अठरा वयोगटातील असतील.
मग या या गटात तुम्ही बऱ्यापैकी तुम्हाला समज आलेली असेल. खरं तर तुम्ही आताच गोल तुमचा सेट केला पाहिजे की मला पुढे काय करायचं आहे. बरेचसे विद्यार्थी आपण आठवीत नववी असताना बऱ्यापैकी समज येते विद्यार्थ्यांना, मग आपला विद्यार्थी गोल सेट का करत नाहीत? तुम्ही ध्येय गाठलं पाहिजे. तुमच्या एवढे शिवाजी महाराज असताना महाराजांनी तुम्हाला आठवतं ना स्वराज्याची प्रतिष्ठा स्थापना केली. मग तुमच्या एवढे असताना शिवाजी महाराज जर स्वराज्याची स्थापना केली आणि त्यांनी जे ध्येय ठेवलं स्वराज्य स्थापनेचं ते त्यांनी पूर्ण केलं आणि तेच ध्येय तुम्हाला तुमच्या पुढील जीवनामध्ये तुम्हाला ठेवता आलं पाहिजे. खरं तर दहावी नंतर पुढे काय करायचं, बारावी नंतर पुढे काय करायचं, अनेक शाखा आहेत. मी काही मोठा शिक्षण तज्ञ नाही तुम्हाला सांगत, परंतु जे मला अनुभव आलेला आहे की मी जे आता बघतो ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतो. बरेचसे विद्यार्थी आपले दहावी पास होतात, बारावी पास होतात, पंधरावी पास होतात, परंतु योग्य दिशा न मिळाल्यामुळे किंवा योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे पुढील जीवनात आपण कसे यशस्वी व्हावं हे त्यांना नक्की माहिती मिळत नाही. मग काय करावं? आता तर तुम्हाला तुम्ही या इंटरनेटच्या युगामध्ये आहात, फेसबुक व्हॉट्सअप माध्यम आहे, तुम्हाला बऱ्यापैकी कळतं की आपण कोणतं क्षेत्र निवडावं. पूर्वी असं होत नव्हतं, परंतु आजच्या या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही दहावी बारावी नंतर दहावी जसं उत्तीर्ण होता तसं तुमचं गोल सेट झालं पाहिजे की मला अमुक या ठिकाणी जायचं आहे, की मला अमुक व्हायचं आहे, की मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, I P S अधिकारी व्हायचं आहे, अनेक क्षेत्रामध्ये जायचं, पोलीस अधिकारी व्हायचं आहे. पण ते कधी होणार? जेव्हा तुम्ही आताच्या वयामध्ये जेव्हा गोल सेट कराल, जेव्हा तुमचे ध्येय ठरवाल, तरच त्या ध्येयापर्यंत तुम्ही निश्चित ती वाटचाल करू शकता. अन्यथा तुम्ही जर पंधरावी नंतर तुम्ही म्हणाल की मी दहावी बारावी शिकेन, पंधरावी शिकेन आणि त्यानंतर माझा मी गोल सेट करेन, तर ते कदापि शक्य होणार नाही. कारण तुमची बरीचशी मधली वर्ष वाया गेलेली असतात आणि परत तुम्ही तुम्हाला जर परत इतर कुठल्या कोर्सेससाठी जायचं असेल तर तुम्ही ते करू शकत नाही. म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थी आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्या जीवनात वाटचाल करत असताना तुम्ही आता दहावी पास होतात, जस्ट काही दहावी पास होत असेल, काही अकरावी आता कोर्सेस निवडले सुद्धा असतील, परंतु जी येणारी पिढी आहे, जी आठवी नववी इथं समजा बसले असतील, त्यांनी आपलं ध्येय निश्चित केलं पाहिजे की आपल्याला पुढील जीवनामध्ये आपण काय बनलं पाहिजे. मी अधिकारी बनलं पाहिजे, पोलीस अधिकारी बनलं, मग पोलीस अधिकारी बनण्यासाठी काय करावं लागतं, यासाठी तुम्ही कठोर मेहनत करायला लागतं. या सर्व गोष्टी तुम्ही आता सेट करून ठेवल्या तर तुम्हाला पुढील जीवनामध्ये यशस्वी होताना अडचण येणार नाही. नंतर अनेक करिअरच्या संधी उपलब्ध असतात. मी आज माझ्या मुलाचं जेव्हा ऍडमिशनसाठी मी गेलो होतो तर माझा तुम्हाला अनुभव सांगतो की आपल्याकडे काय होतं, हॅलो, दहावी बारावी नंतर आपल्याकडे काय होतं की बरीचशी मुलं आपली दुप्पट मार्ग सरळ मार्ग पत्करतात, जे आपण अकरावी बारावी तेरावी पर्यंत सरळ मार्गाने जातो, परंतु तसं न जाता दहावी नंतर विविध बारावी नंतर तुम्हाला विविध शाखा आहे, दहावी नंतर विविध शाखा आहे, पंधरावी नंतर विविध शाखा आहे. तुम्ही दहावी नंतर डिप्लोमा करून त्यानंतर सेकंड इयरला तुम्हाला इंजिनिअरला चान्स मिळतं किंवा डिप्लोमाच्या बेसिसवर तुम्ही अनेक क्षेत्र काढू शकता. दहावी नंतर तुम्ही I T I करू शकता. I T I सुद्धा विविध संधी क्षेत्रामध्ये संधी आहेत. आज इलेक्ट्रिक सारखं माध्यम आहे, इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्सचा खूप माध्यम मान्य मागणी आहे. आता आता लेटेस्ट आलेला आहे B S C I T. I T क्षेत्र सुद्धा खूप मोठं आहे, त्याचा जवळजवळ त्याचा विस्तार खूप वर्ल्ड वाईड आहे. मग त्या क्षेत्रामध्ये तुम्ही कधी वळाल? जेव्हा तुम्हाला या क्षेत्राची माहिती असेल तेव्हा तुम्ही त्या क्षेत्राकडे वळाल. आपण जेव्हा सगळेजण इंटर इंटरनेटवर असतो तेव्हा आपण रील्स बघतच गुंग असतो, परंतु तुम्हाला विद्यार्थ्यांना मला सांगावं वाटतं की तुम्ही रील्स न बघता आपल्या पुढील जीवनासाठी उपयोगी काय आहे, त्याच्यामधून काय आपल्याला करता येईल का, याकडे तुम्ही या क्षेत्राकडे तुम्ही वळला पाहिजेत. आज दहावी नंतर तुम्ही डिप्लोमा करून डिप्लोमाच्या माध्यमातून नंतर इंजिनिअरिंग साईड करू शकता. इंजिनिअरिंगला गेला तर नंतर तुम्ही आणखी त्याच्यामध्ये पदवी घेऊन पदव्युत्तर पदवी घेऊन तुम्ही शिकवण सुद्धा करू शकता. म्हणजे अशा बऱ्याचशा फील्ड आहेत. सायन्स सायन्स साईडला सुद्धा बऱ्याचशा फील्ड आहेत. बारावी नंतर बरेचसे विद्यार्थी सायन्स साईड घेतात. सायन्सला सुद्धा बरेच फील्ड आहेत. बी फार्मा करू शकता तुम्ही, त्यातून प्लेन बीएससी करू शकता. ज्यांची खरंच आपल्याला शिकवण्याची तेवढी कॅपॅसिटी असेल वडिलांची किंवा आर्थिक पाठबळ असेल त्यांनी बीएससी करू शकता, बीएससी I T करू शकता, बीएससी सीएस करू शकता. अशा बऱ्याचशा आहेत. Computer science, B S C C S म्हणजे कम्प्युटर सायन्स, अशा बऱ्याचशा फील्ड आहेत ज्यात तुम्ही तुमच्या पुढील जीवनात यशस्वी होऊ शकता. पण हे कधी शक्य होणार आहे तुम्हाला? जेव्हा तुम्ही कठोर मेहनत घ्याल, कठोर अभ्यास कराल, तेव्हा ते शक्य आहे. हा तुम्हाला एकच कालमंत्र आहे या सगळ्यासाठी यशस्वी होण्यासाठी तुम्हाला एकच मार्ग आहे, तो म्हणजे काय, तर अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास. अभ्यास जर तुम्ही केलात नाही तर त्या क्षेत्राकडे तुम्हाला वळणं कदापि शक्य होणार नाही.
कार्यक्रमाचे अध्यक्ष मोर्चे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्ष भाषण सुरुवात करावी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजच्या या आपण गणेश प्रतिष्ठानच्या आगमनामुळं, गणेशजीच्या आगमनामुळं आज आपण सर्व एकत्र आलो. या गणेशजी चरणी वंदन करून व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. खरोखरच या गणेश प्रतिष्ठान मंडळ तेराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि या तेराव्या वर्षात पदार्पण करत असताना सुद्धा या गणेश प्रतिष्ठान मंडळाला आमच्या महिला मंडळ गणेश प्रतिष्ठान जे आहे त्यांचा सुद्धा मोठा आम्हाला योगदान असतो. त्या महिला मंडळांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. तर आम्हाला साधू संतांनी जे सांगितलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी, तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वरांनी जे आम्हाला सांगितलंय त्याच्यावरती जरी जरी आम्ही चाललो ना तर खरोखरच आमच्या जीवनामध्ये भरभराट होईल. की खरोखरच आपल्याला विद्यार्थ्यांनी एवढं सांगेन की खरोखरच आपण चांगल्या क्षेत्रामध्ये अभ्यास करत असाल की या जगाच्या ह्याच्यामध्ये स्पर्धक भरपूर काही आहेत. तुम्ही जगामध्ये पहिले या याची पण काही गॅरंटी नाही, परंतु एक सांगतो की तुम्ही खरोखरच तुमच्या आई वडिलांच्या नजरेमध्ये हिरो झालात तर खरोखरच जगात पहिले आलात की असं तुमचं कर्तव्य असू द्या. आणि खरोखरच तुम्ही ज्या ज्या वेळेस कुठेही जाल त्या त्या वेळेस चांगले कर्तृत्व करत राहा. आणि एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो.
खरोखरच या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला.
अक्कल अक्कल दत्तात्रय गुरुराव पांडुरंग भटक, नमस्कार बाबा पांडुरंग पालनकर, सभागृह पाटले, पद्माबाई कर्वे, रवी पाटील, विशाली शिंदे, लता औरंगाबाद आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख मार्गदर्शक प्रशांत काप, महेंद्र विकास या सर्वांचा मी गणेश प्रतिष्ठानच्या वतीने आभार व्यक्त करतो. खरोखरच असंच सहकार्य आपल्या आम्हाला शेवटपर्यंत मिळेल ही आशा व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. आणि सर्वांना सांगितलं की सर्वांनी नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये, चहा नाश्ता केल्याशिवाय पण जायचं नाही, विद्यार्थी आणि मान्यवरांना सुद्धा.
अ, मित्रांनो, येथे आमच्या गावचा गणेश प्रतिष्ठान पन्हेळी येथे मंडळाच्या इथे मी आलोय. आता गुण विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि वरिष्ठांचा सत्कार हे खूप छान पद्धतीने एक कार्यक्रम पार प- पडलेला आहे. इथे सगळे युवा शक्ती तुम्ही ब- बघताय, य- युवा का- कार्यकर्ते आहेत. जवळपास बारा वर्ष हे अविरत अ, काम करत आहेत गावासाठी. तर आज मी अ, प्रदीप अ, प्रदीप आहेत, आपले बंधू आहेत आणि सगळे वरिष्ठ आहेत, आपले आमचे मित्रसुद्धा इथे आहेत. तर मी प्रदीप दाना किंवा अ, त्यांच्या का- कार्यकर्त्यांना विचारू विचारू इच्छितो की आपला हा बारा वर्षाचा प्रवास, अ, आपला या म- संघटनेचा प्रवास अ, क- कशा पद्धतीचा होता आणि आपल्या अ, पुढचं नियोजन काय असेल हे तुम्ही आपल्या अ, प्रेक्षकांना थोडक्यात सांगा.
आज श्री आज श्री गणेश प्रतिष्ठान पन्हेळी यांना तेरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर सर्व दर्शकांना सर्वप्रथम गणेश गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज हा गणेश प्रतिष्ठानचा तेरा वर्षाचा जो प्रवास आहे तो आज जिथून सुरुवात केली, आज जो हा सभागृह दिसतोय, आज सुरुवात जी झाली दोन हजार तेराला, तर ती या एका अंगणामध्ये आपण त्याची सुरुवात केलेली आहे. अगदी चिखल, पाऊस, चिखल हा सर्वात घेऊन या मंडळाने एकीमुळे आज आम्ही हा सभागृह इथपर्यंत आलेलो आहे. आणि मंडळाचा उद्देश एवढाच आहे की शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी कार्य करणं हा मंडळाचा उद्देश आहे आणि ते उद्देश घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. तर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण हे कार्यक्रम करत असतो. धन्यवाद.
थांब. अ, मित्रांनो, आत्ताच अ, प्रदीप दानी खूप छान अशी माहिती दिली. खूप छान पद्धतीने हे ही संघटना आपली काम करत आहे गा गावामध्ये शैक्षणिक म्हणा, अ, आरोग्यदायी म्हणा किंवा अजून काही गा- गावची कामं असतील तर हिरिरीने हे अ, सगळी त- तरुण मंडळी सहभाग घेत असतात. तर अ, या अ, संघटनेचा तेरा वर्षात प्रदा पदार्पण झालेला आहे. तर या अ, संघटनेला आपल्या सगळ्याच अ, ब- बांधवांना मी प- पुढील वाट वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा ग- ganeshotsav सगळ्यांना आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प- प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अ, तर मित्रांनो, आताच आपण आमच्या गावातील गणेश प्रतिष्ठान अ, या संघटनेच्या जो गुण विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि वरिष्ठांचा सत्कार स- सोहळा हा कार्यक्रम होता, तिथे आपण अ, जाऊन आलो. तर खूप छान पद्धतीने या का- कार्यक्रम झाला. अ, असेच कार्यक्रम प्रत्येक गावाने, प्रत्येक गावातील संघटनांनी अ, घेतले पाहिजे. अ, अशा कार्यक्रमांमुळे आपल्या विद्यार्थ्यांना एक अ, प्रोत्साहन मिळतो. तर अ, हा कार्यक्रम खूप छान झाला. आमचे अ, दादा प्रशांत दादा काप अ, हे प्रमुख अ, वक्ते होते. तर त्यांनीसुद्धा खूप छान पद्धतीने अ, मार्गदर्शन के केलं.
आणि आमच्या गावात असं गाव आमचं खूप मोठं आहे, तर गावामध्ये चार विभाग आहेत, तीन ते चार विभाग. तर प्रत्येक विभागातील मंडळ म्हणा, संघटना म्हणा, हे आपल्या आमच्या गावासाठी काम करत आहे आणि प्रत्येकजण हिरिरीने सहभाग घेतो सगळ्या कार्यक्रमांमध्ये. तसंच ही संघटनासुद्धा आहे. जवळपास बारा ते तेरा वर्ष या संघटनेला झाली, अविरत काम करत आहेत. बारा वर्ष खूप छान पद्धतीने काम करतात. आम्ही या गावचा रहिवासी आहे, तर मलासुद्धा माहिती आहे की खूप तरुण मंडळी आहे जे गावासाठी खूप छान पद्धतीने काम करते. असंच आमचा सुद्धा विठ्ठल रखुमाई उत्सव समिती हा ही संघटना आहे, तर आम्हीसुद्धा खूप छान पद्धतीने काम करतो. असेच आमच्या गावामध्ये अचानक मित्रमंडळ म्हणा, मारुती मित्रमंडळ म्हणा, असे मंडळ आहेत. प्रत्येकजण आपल्या गा गावासाठी काही ना काहीतरी काम, चांगल्या पद्धतीचे काम हे क करतच आहे. तर या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता या जो गणेश प्रतिष्ठान आहे यांनी आमच्या स्वतःच्या गावासाठीच नाही तर आमची गावातील बौद्धजन सेवा संघ आहे, जी वाडी आहे बौद्ध वाडी, त्या वाडीतील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा ठेवला होता. तर असेच कामं प्रत्येक मंडळाने, प्रत्येक गावातील गावांनी घेतले पाहिजे. <clears throat> तर आजचा कार्यक्रम खूप छान झाला आणि मी ही video इथेच थांबवतो आणि आपण आता भेटूया पुढल्या video मध्ये. तर धन्यवाद. आपल्या video ला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatakya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.